तुकोबाराय सांगतात, देवा आम्ही असो निश्चिंतीने एका गुणे तुमच्या, देवा तुमच्या एका गुणामुळे निश्चिंत झालोय महाराज. एकाच गुणामुळे. ओ परमात्म्याकडे गुण, अहो तो गुणाची राशी आहे. काय काय गुण आहेत परमात्म्याकडे महाराज. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं 6 गुणाचं वर्णन केलं. ऐका, यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ, म्हणून तो भगवंतू निसंगाचा सांगातो, पार्थ म्हणे दत्त चेतू होय आता श्री भगवान वाच अनाश्रित कर्मफलम. सांगण्याचं तात्पर्य, परमात्मा हे पंढरीनाथा तुमच्या एका गुणामुळे आम्ही निश्चिंत झालोय. देव म्हटले असा कोणता गुण आहे की जो मला माहीत नाही? देवा तुम्हाला त्या गुणाचं माहीतच नाही. रामायण भावार्थ रामायण आपल्या नामसप्ताहामध्ये आहे. एकदा प्रभुरामचंद्रानं स्वतःच्या हाताने दगड घेतला आणि पाण्यात टाकला आणि दगड पाण्यात बुडला. हो, परमात्म्यानं माग वळून पाहिलं, मारुतीराय होते, हनुमंतराय. हनुमंतराय हसले. प्रभू तो म्हणले, मारुतीराय हे झालं कस काय? प्रभू ते तुम्ही टाकला दगड म्हणून तरला. त्या दगडावर फक्त राम लिहा आणि टाका, तरणार, तरल्याशिवाय राहणार नाही. नामात ताकद असती. आणि तुकोबाराय सांगतात, देवा आमचं जीवन निश्चिंत झालंय, आम्हाला कशाचीच चिंता नाही. त्याचं कारण एकच, तुमचं नाम. अहो देवा आम्ही तरू यात नवल नाही हो. ज्या लोकांनी कधीच सदाचार नाही पाहिला असे दुराचारी लोक सुद्धा देवा तुमच्या नामानं तरलेत. अभंगाचं दुसरं चरण.
दुराचारी तरला नामे, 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 दुराचारी तरला, दुराचारी तरला.
हा हा तरले नामे.
घेता प्रेम म्हणून, घेता प्रेम म्हणून, दुराचारी तरला नामे, दुराचारी तरला नामे, दुराचारी तरला नामे, दुराचारी तरला नामे. घेता प्रेम म्हणूनिया, घेता प्रेम दुराचारी तरले नामे, दुराचारी तरले दुराचारी तरला दुराचारी तरला.
कुमार
रखुमाजी
टाळी वाजवा, सर्व टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई
जय जय.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
घ्या, कलियुगात काय घडणार आहे वास्तविकता सांगतो. ऐका कलीचे महिमान, 31 ते 32 चरणाचा अभंग आहे. असं त्यासी रिझेल जण पापा देती अनुमोदल करती हरण संताचे. त्या अभंगामध्ये असं लिहिलंय तुकोबारायांनी.
संताचे
तुकोबाराय सांगतात, पुत्र तो पितया पासी, सेवा घेती सेवका जैसी, सुनाची या दासी, सासू झाल्या अंदान्या. पोरं गोड बोलून काम करणार. अण्णाना दादाना थांबतच नाही हो, अण्णा नीट बसतच नाही शांत. असं म्हटलं का मात्र पाठ मोटरी राहतोय. एक त्याच्याही पुढे जाऊन बोलला माऊली, एक जण म्हणला नाही नाही व्यायाम पाहिजे जरा शेवट शेवट. व्यायाम याचा अर्थ मग काय 15 शेळ्या घेऊन द्यायच्या का? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
ऐका, शब्द खोटा नाही. पुत्र तो पितया पासी, सेवा घेती सेवका जायची. सेवकासारखं तुमच्याकडून पोरं काम करून घेणार आणि ते मोबाईलवर घरात बसणार. आणि सासा, आता तुमचं सांगतो, सुनाची या दासी सासू झाले अंदान. हे बघा, तुम्ही आंदनच टाकलंय तुम्हाला, आता तुमच्याच सासूरवास सुरू होणार आहे. आमच्याकडे एक बाई आली, महाराज आमची पोरगी ना डबल ग्रॅज्युएशन झाली, MA MCom BCom झालेली, आता नेट सेट देऊ राहिली. म्हणलं हा बरोबर आहे, तू चिडली का घरी इडली? विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
आता पोराचं सांगतच नाही, ते निवांत बैठकीतलं ते नाही सांगायचं. आता लग्न ते म्हणते नाही मग करावं का नाही, कुंभमेळा जवळ आलाय म्हणून म्हणतो. हे बघा कलियुगात, हे बघा आळस नसावा भगवंताचं चिंतन करण्यामध्ये. आम्हाला तो वाचवतोय हो. आम्ही ज्या भागात राहतो ना, ज्या परिगामध्ये, आमच्या 4-5 गावामध्ये जवळजवळ 96 लोक मेलेत. ही वास्तविकता आहे. आमचे माऊली यांना सुद्धा कोविड झाला होता. काही माणसं जवळचे माणसं महाराज, खूप कठीण काळ होता. पण ध्यानात ठेवा, अशा काळात सुद्धा ज्यांनी वाचवलंय ना त्याच्याविषयी कृतज्ञता पाहिजे. काय तुकोबारायचा एक नाटाचा अभंग आहे, बर्वे झाले लागलो नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वास
आरी आरी
बरवे झाले आजीवर,
आजीवरी नाही
आजी आजी
नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो.
पडिलो मृत्यूच्या आहारी. रोज इथून गेला ना ध्यानात काय का शेजारचा गेलाय ना माणूस, आपल्याला देवान नेलं नाही हो, किती भाग्यवान. मी परवा दिवशी कालच नगरला जाऊन आलो. सगळ्यात मोठ्या 11 मजली दवाखाना एक जणाला भेटायला गेलो ICU मध्ये.
खरोखर मला दिवसभर चिंतन होतं, प्रभू काय कृपा केली हो, लोक मरण मागतायत आता मरण, आणि आपल्याला किती चांगला नरदेह दिला. आपण रामकृष्ण हरी म्हणू शकतोय, गाथा ज्ञानेश्वरी वाचू शकतोय, कळालं पाहिजे. नित्य मृत्यू समोर, नाथांचं चिरंजीव पद वाचा, नाथ महाराज सांगतात साधकानं नित्य मृत्यू आहे समोर अशी धारणा असावी. आणि मृत्यू पुढा आहे तोची कल्पांतिका पाहे, परी आजीचे होय सावध जो. शहाण्या माणसानं मृत्यू समोर आहे असं डोळ्यासमोर ठेवून वागावं. परमात्मा आम्हाला संकटातून दूर निवारण करेल. परमात्मा आळस नाही. सांगा ना महाराज, 1-2 मिनिटात सांगा ना एखाद्या भगवत भक्ताचं चिंतन सांगतो बघा. अनेक भक्त मालिका आहे, त्याच्यामध्ये एक संत होऊन गेले की ज्या संतांच्या पत्नीचं बाळंतपण तुकोबारायांनी परमात्म्यानं केलं. त्याला त्यांचं नाव सांगेल का कोणी मला? चोखोबाची कांता असे गर्भीन झाले ती सपूर्ण 9 मास.
हास्य
हे बघा, चोखोबारायची पत्नी गरोदर होती. चोखोबाराय भगवत भक्त देवा, चोखोबारायची पत्नी गरोदर आहे. आता 7वा 8वा महिना लागलाय, मालकाचं घराकडे लक्षच नाहीये. आपल्या पतीजवळ सांगितलं का हो आता 9वा महिना लागलाय, आता मला कोणीतरी मदतीला पाहिजे. तुम्ही दिवसभर भक्तीला जातात, चिंतनाला जातात, कधी 9 ते 11 सकाळी असतो, कधी दुपारी, काही दुपारी चालू असते, काही संध्याकाळी असते, घरी कोणतरी पाहिजे ना. चोखोबारायची पत्नी म्हटली हा ठीक आहे ठीक आहे, मग काय मी माझ्या बहिणीला मग असेल तर ताईला बोलवा ना. चोखोबारायांनी मान डोलवली आणि जातो म्हटले, आणि चोखोबाराय बहिणीला बोलायला निघाले. मध्येच कुठेतरी कीर्तन सप्ताह चालू होता, चोखोबाराय त्या कीर्तनामध्ये दंग झाले. इकडे बहिणीला बोलवायचे, 9वा महिना चालू आहे आणि त्या माऊलीला प्रसूतीच्या कळा यायला लागल्या. हे बघा, आत लेकरू असलं ना त्याचं माणसाला कधीच कळत नाही हो. माणसाला फक्त ऑपरेशन करायला सांगायला जमतोय, हा करून घे असं. हे बघा, तुकोबाराय सांगतात व्यालीची अंगी असती वेदना, तुका म्हणे मना मनसाक्षी. जी वेते ना तिलाच कळत असतं दुःख काय असतं. गडबडा लोळायला लागली. आता चोखोबाराय आपल्या बहिणीला बोलवायला जायचंय तर कुठेतरी कीर्तनातच अटकून पडलेत. इकडे पंढरीनाथाला चिंता पडली. पंढरीनाथानं मागे पाहिलं, आता कुठे बरं देवाच्या रुक्मिणी, सांगा बरं. अधिकात गेलते का मावल्या? हा, रुक्मिणी कुठे आहे म्हणा डोक्यावर, महादेव डोक्यावर, रुक्मिणी डाव्या वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा.
विषय दिव्य शोभा.
परमात्म्यानं मागं पाहिलं, होय लगेच काय काय नाही काय नाही, ते काम होतं म्हणे देव म्हणे. काय त्या चोखोबारायच्या घरी त्याची बायको आहे ना पत्नी आडली हो, तुम्ही जाता का हो? रुक्मिणी आई साहेबांना म्हणलं. रुक्मिणी आई साहेब कडाडल्या, तुमचा उद्योग तुम्ही पाहायचं, खाते वाटप झाले ना तेव्हा तुमच्या खात्यात आम्ही ढवळाढवळ केली का? हा, अजून झालीच नाही, होणार नाही, आता थोडं राहिले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
नुसतं गाजर आहे, काही भेटत नाही आज असो. ते म्हणे तुमचे उद्योग तुम्ही पाहायचं, मी काही बोलणार नाही. ऐका, मग परमात्म्यानं पांडुरंगानं अनेक रूप घेता येतात हो त्याला. काय आपण रूप घेऊ, काय नट, खरा नटधारी तोय. मला वाटतं तो तुकोबारायांचाच गाथ्यामध्ये का अभंग आहे, कृष्ण नव्हे जोगी शंकर नव्हे भोगी, तुका पांडुरंगी हा प्रसाद लाभ. महाराज परमात्म्यासारख्याला काय रूप घेतोय महाराज, सगळी सृष्टी ज्यांनी निर्माण केली त्या परमात्म्यानं आज चोखोबराच्या पत्नी बहिणीचं रूप घेतले. मग कसं रूप घेतलं, ते काष्टी लुगडं असेल, एवढं मोठं कपाळावरती कुंकू असेल, अजून आता बाळंतपण करायचं म्हटल्यानंतर काय सामग्री लागते हो मावले हो, बाळवती लागते सगळ्यात महत्वाचं. अजून आता त्या बाळवतीला खारी खोबरं कुटून लागतात, ते कडू लाडू लागतात, तूप लागतंय, अजून अजून आता ते काय लागत असेल ते सगळं. एक म्हणला का हो, देवाकडे होतं का पांडुरंग, अहो रिद्धी सिद्धी जिथं पाणी भरतात तिथं काय कमी. परमात्म्यानं सगळं घेतलंय आणि परमात्मा आता त्या चोखोबराच्या घरासमोर येऊन ती माऊली आतमध्ये लोळते हो, आणि परमात्मा दारासमोर आलेत पांडुरंग आणि मोठ्यानं आवाज,
वहिनी उघडा दार हाका मारी,
बहुतेक जोगी असेल, जोगी आहे रागी का नाही का, गुणकली.
गुणकली.
आता मला नाही, मला आज स्वर वाटले. हे बघा, मोठ्यानं आवाज दिला मला, ती कशी तरी उठली आणि तिनं दरवाजासमोर पाहिलं. वंशच ना, खरं झालं हो, खरंच हो, देवाची कृपा. मालकाला कधीच काम ऐकलं नाही, पण पहिलं काम ऐकलं. ते मालकाने नव्हता, साक्षात देवच होता. हा ना, काय झालंय बघा ना हो, मला त्रास व्हायला लागला. महाराज परमात्म्यानं तिला आडवं केलं. आता कसा त्रास राहीन हो, कसं देव जवळ जर असेल तर कसं देवाचं नाम मुखात असले की लोक म्हणतात नाही हो इंजेक्शन द्यायला लागलं रामकृष्ण, काही काही तर म्हणतात ऑपरेशन करताना आम्ही हनुमान चालीसा म्हणत होतो. महाराज कसा दुःख होऊन देईल महाराज. चोखोबरायाच्या पत्नीचं पांडुरंगानं बाळंतपण केलं. ध्यानात घ्या, बाळंतपण करणं सोपी गोष्ट नाही. जुन्या काळात व्हायची, आता ते पोरी नाही नाही आता पाणी कमी पडलंय, पोरग फिरलंय, पोटात पिळा पडलाय, करा लगेच ते सिजरिंग. परमात्म्यानं अगदी नॉर्मल डिलिव्हरी केली, ध्यानात घ्या. आणि मग बाळंतपीन, ती ओली बाळंतपीन झालेली असते ना, ती नवी बाळंतपीन, तिचं सगळं करावं लागतं, धुणं करावं लागतं. परमात्म्यानं सगळं स्वतः धुवायला नदीवर जावं, तिला खायला पेज द्यावी लागत असते म्हणतात, बरोबर. त्या बाळंतपीन रोज शेक द्यावा तिला कमराला. पांडुरंगानं हे सगळे कामं केले. तो 4-5 दिवस झाल्यानंतर ते आपल्याकडे मुलाला भावकीला सांगायचं असतं, मुलगा झालाय, साखरपान द्यायचं. देव सगळ्यांच्या घरी गेले आणि बोलवलं. 12 दिवशी ती बारी म्हणतात आणि ती झाली, सगळ्यांना साखरपान केलं, मुलाचं नाव ठेवलं, पांडुरंगानं कर्ममेळा नाव ठेवलं. चोखोबरायच्या मुलाचं नाव देवानं ठेवलंय. आता 10, 12, 13 दिवस झाले आणि चोखोबरायचा आता सप्ताह झाला, काला झाला, मग ध्यानात अरे आपली मंडळी आप वाटतंय बाळंतपणी वाटतंय, मग सांगायला जायला पाहिजे होतं. राहुल आता चला वापस आले. चोखोबरायांनी घराची वाट धरली आणि परमात्म्याला कळलं, जसं मला तुमच्या मनातलं कळलंय तसं देवाला कळलंय, कधी सोडतेत रक्त घेतो मग जास्त वेळ नाही घेत, मी पण जास्त कीर्तन करणार आहे. आपला झालाय आपला अजून 5 मिनिटं संपला विषय. चोखोबरायला लक्षात आलं, देवाच्या लक्षात आलं, चोखोबा आता घरी येतोय, आपलं काम झालंय, आता आपण थांबलं पाहिजे. परमात्मा आतमध्ये होते ना, परमात्म्यानं सांगितलं बाई मी आता निघते आता. अहो असं कसं चाललं तुम्ही, त्यांना येऊ द्या नाहीतर ते मला रागे भरतील. अहो नाही हो, एवढे अडलेले वेळ तुम्ही आलात, मला थांबा, मला तुमची बोळवण करू द्या, मी शिवते चोळी, असं वर्णन आलेले. चोखोबाची पत्नी म्हणते असं नका करू वंस, मी माझ्या हाताने बोळवण करते, नाहीतर त्यांना येऊ द्या, तुम्ही तसं कुठं, मी अडलेले होते, तुम्ही माझ्यावर एवढे उपकार केले. पांडुरंग रूपानं पांडुरंगानं सांगितलं नाही आता थांबून चालणार नाही, माझा मालक मला रागे भरण नाही तरी. म्हणून परमात्म्यानं सांगितलं मला येऊ द्या आता. आणि परमात्मा पटकन निघून गेले आणि देव निघून गेले. थोड्या वेळातच चोखोबरायचं रामकृष्ण हरी करतो आले. आणि चोखोबराने आपली पत्नी पाहिली आणि पत्नीच्या जवळ गोंडस लेकरू पाहिलं 12-13 दिवसाचं. महाराज काय विसरूनच गेला, कारण महाराज लोक पोरं पाहिले का विसरून जातात, अवघड असतं ते, स्नेह पण असतो, तो निर्विकारपणा असतो ना बाळामध्ये. आणि मग चोखोबरा म्हणले कसं काय, अहो बरं झालं तुम्ही वंशला पाठवून दिलं म्हणून, नाही तर अडले होते मी. चोखोबरा म्हणले असं कसं बोलती का, मी तिच्याकडे गेलोच नाही. अहो असं काय म्हणता तुम्ही, तुम्ही तर पाठवलं होतं म्हणून तर माझं बाळंतपण व्यवस्थित झालं. पती पत्नीचा संवादाचं पर्यवसान वादात झालं. गल्लीतले लोक हा ऐकायलाच बसले, काही लोक लय छंद असतो ते ऐकायचा. हे बघा तुमच्या पाया पडून सांगतो आता सर, तुम्हाला सांगतो, आपला आधी आमच्या गावात 2-3 दिवस वाद झाला, तर काय ना ते वाद ऐकायची लय सवय. आमचे गुरुच वाक्य सांगून जातो अगोदर, वाद जो ऐकतो ना त्याला एक दिवस करावा वाटतो.
म्हणून सांगतो, वाद कधी ऐकायचा नाही. कोण काय करते करू द्या तिकडं, तू काय करतो ते महत्वाचं आहे. एक जण म्हणला, आता त्याला बोलायसारखं, आता जाऊ दे, आपला तो प्रसंग चाललाय. गल्लीतले लोक आले, काय झालं हो, पहा ना, मी काय म्हणतो आणि ही काय म्हणती, मी म्हणतो मी बहिणीकडे गेलोच नाही, ही काय म्हणती तुम्ही बहिणीकडे गेला, बहीणच आली. हो ना चोखोबाराया, तुमची बहीण इथं आली होती म्हणून सगळं बाळंतपण व्यवस्थित लागलं. चोखोबाराय म्हटले असं नाही हो, मी गेलोच नाही बहिणीकडे. हे बघा, चोखोबारायांनी ऐकलं ऐकलं आणि डोळे झाकले आणि ध्यान केलं पंढरीनाथाचं. लक्षात आलं बहीण नव्हती इथं आली, आणि आपल्या पत्नीकडे पाहिलं, खळकन चोखोबारायाच्या नेत्रातून अश्रू वाहिले. कोणतं पुण्य केलं होतं का बाई तू? अरे ज्याच्याकरता रात्रंदिवस टाळ घेऊन भजन करतात लोक, चिंतन करतात, ध्यान करतात, तो एकदा सुद्धा स्वप्नात येत नाही. तुझं बाळ
योगियाचे ध्यानी, योगियाचे ध्यानी न तुडसी.
ध्यानी ध्याता नातुडसी देवा, असा जो देव तुझं बाळंतपण करावं ग, कोणतं पुण्य केलं होतं तू असं? दोघांचेही डोळे पाणवले, रडायला लागले. देवा किती काय करणार रे आमच्यासाठी? देवाने मनोमन सांगितलं, चोखोबाराय तुम्ही जर माझं ध्यान करत असाल ना, मग तुमच्यावर जर संकट आलंय, नाही तुम्हा धाव घेता कृपावंता आळस. तुमच्यावर जर संकट आलं ना तर मग ते संकट निवारण ही माझी जबाबदारी. तुकोबाराय तेच सांगता, देवा नाही तुम्हा धाव घेता कृपावंता आळस. देवा तू आमची मम्मी आहे ना, मम्मी नाही आई म्हटली, तुका म्हणे विसरू काही तुझं ओ आई विठ्ठले. देवा आमच्या जीवनातलं संकट निवारण करणार असेल तर देवा आम्ही तुला कसं विसरू? ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.